आई आई, पटकन काहीतरी खायला दे.
मुलांना मधल्या वेळेत छोट्या भुकेसाठी पटकन खायला देता येईल असं काहीतरी करून ठेवलं तर महिनाभर, साधारण महिना ते दीड महिना काही टेन्शन राहत नाही. त्यामुळे अगदी झटपट सर्वसामान्यांना परवडेल असा फक्त 15 मिनिटांमध्ये आज आपण चिवड्याची recipe बघणार आहोत. त्यासोबतच शेवची recipe मी याआधी अपलोड केली आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता chivda बनवण्यासाठी मी इथे 2 मोठ्या लसूण गड्ड्या घेतल्या आहेत. त्याच्या आता आपल्याला फक्त वरचे साल थोडेसे काढून घ्यायचे, पूर्णपणे लसूण आपल्याला इथे सोलून घ्यायचा नाही. अशा पद्धतीने हातावर चोळून त्याचे वरचे साल मी इथे काढून घेतले. निघेल तेवढेच साल काढून घ्या. आता इथे मी एक खलबत्ता घेतला आहे, त्यामध्ये ह्या लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या व थोड्याशा हलक्या इथे ठेचून घ्यायच्या, जास्त बारीक करायचं नाहीये. हलकंसं मी ठेचून घेतल्या व त्या आता एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर मी इथे 500 ग्रॅम इतके मुरमुरे घेतलेत. ते मुरमुरे एका मोठ्या घमेल्यामध्ये मी इथे काढून घेतले. तर सोबतच तेल गरम करत ठेवलं होतं, त्यामध्ये आता आपण मका पोहा तळून घेणार आहोत. हा थोडासा मका पोहा घातल्यामुळे चिवड्याला छान अशी टेस्ट येते. तळून घेतलेला मका पोहा आपण त्या मुरमुऱ्यांवरच टाकून घेणार आहोत. मी 2 वाटी इतका कच्चा मका पोहा इथे थोडा थोडा करून तो तळून घेतला आहे. तो तळून झाल्यावर लगेचच मी इथे मुरमुऱ्यांवर टाकून घेतला. सोबतच आता तेल गरम आहे, गॅस कमी करायचा आणि कमी आचेवर छान परतवून आपल्याला हे शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे व्यवस्थित तळले गेले पाहिजे. गॅसची फ्लेम ही कमीच ठेवा. कमी आचेवर कुरकुरीत होईपर्यंत व रंग बदलेपर्यंत शेंगदाणे तळून झाली. आता सोबतच मी इथे डाळव घेतले, 1 वाटी डाळव घातलं. डाळव हे आधीच भाजलेलं असतं, त्यामुळे त्याला जास्त वेळ तळून घ्यायची गरज नाही. 1-2 मिनटं तळून झाले की लगेचच ते काढून घेऊयात. तर हे डाळवही मी यामध्ये टाकून घेतले. आता लसूण आपल्याला इथे व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही कमीच ठेवा, तेल तापलेले आहे. कमी गॅसवर एकसारखे हलवत छान रंग बदलेपर्यंत हा लसूण मी इथे व्यवस्थित तळून घेतला. तर तळून झाला की लगेचच त्या मुरमुऱ्यांवर न टाकता एखाद्या डिशमध्ये काढून ठेवा. 8 ते 10 मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या कापून आता त्याही कमी आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. मिरचीचे प्रमाण तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकतात. तेही त्या डिशमध्येच मी इथे काढून घेतल्या. आता कढीपत्ताही छान तळून घेऊयात.
कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता देखील आपल्याला छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. लसूण, मिरची आणि कढीपत्ता छान तळला गेला पाहिजे. तर तो व्यवस्थित तळला गेला नाही, जर तो मऊ राहिला तर आपला chivda देखील मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळे हे तळताना थोडी काळजी घ्यायची. आता यातले एक्स्ट्राचे तेल मी इथे काढून घेते व 2 चमचे इतके तेल यामध्ये ठेवले. त्यात आता एक मोठा चमचा मोहरी घातली, 1 चमचा जिरे व पाव चमचा इतके यामध्ये हिंग घालायचे. व आता मी इथे गॅस बंद करते, कारण तेल हे व्यवस्थित तापले त्यानंतर यामध्ये मसाले घाला. जर गॅस चालूच राहिला तर मसाले जळण्याची शक्यता असते. तर ह्या तेलात 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे हळद घातली. ती व्यवस्थित परतवून झाली की लगेचच ही तयार केलेली फोडणी त्या मुरमुऱ्यांवर आपण टाकून घेऊयात. थोडेसे खालच्या साईडने मुरमुरे घेऊन त्या कढईला व्यवस्थित पुसून घ्या, म्हणजे तो मसाला व्यवस्थित त्यामधून निघून जाईल. आता यात एक मोठा चमचा धनेपूड घातली, चवीनुसार मीठ घालायचे व मी इथे मिक्सरमध्ये साखर दळून घेतली आहे. यात आता पिठी साखर घालूयात. 3 ते 4 चमचे इतकी यामध्ये मी पिठी साखर घातली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडेफार कमी जास्त करू शकतात. लसूण आणि मिरची पूर्णपणे थंड झाल्यानंतरच चिवड्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे, कारण तळल्या तळल्या ते थोडे मऊ वातड स्वरूपाचं असतं. पूर्णपणे गार झाल्यानंतर त्याला क्रिस्पीनेस येतो, त्यानंतरच आपल्याला ते चिवड्यामध्ये मिक्स करायचे. त्यासोबतच मी ते शेवसुद्धा थोडीशी मिक्स करून घेणार आहे. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये अगदी झटपट अशी शेवचीसुद्धा recipe आपण याआधी अपलोड केली आहे. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला थोडे गरम असेल तर चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित हलवून घ्या. त्यानंतर आता हाताने हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. छान अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात कमीत कमी मसाले वापरून, जास्त मसाल्यांचा वापर न करता छान चटपटीत असा आपला हा chivda इथे तयार झाला आहे. लहान मुलं आवडीने खातात. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. हा chivda तुम्ही यामध्ये थोडंसं बारीक चिरलेला कांदा व वरून थोडीशी कोथिंबीर घालून सर्व करू शकतात. खूप छान लागतो, नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.